वेग म्हणजे पुरुषांचा खेळ असं म्हणणाऱ्यांना आता उत्तर मिळालंय आणि तेही दिलंय एका महिलेने. ही महिला आहे पुण्याची डिएना पुंदोले. ती फक्त रेस करत नाही, तर ती इतिहास रचते. फेरारीच्या लाल रेषांवर आपलं नाव अभिमानाने झळकवते. आता नेमकं डिएना पुंदोले हिने कोणता इतिहास रचलाय ते पाहूयात. नमस्कार, मी साक्षी रावणंग, प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत आहे. पुरुषांच्या खेळात मक्तेदारी मोडणारी ही आहे डिएना पुंदोले, तीही आपल्या पुण्याची. वय अवघं बत्तीस, पण जिगरबाज डिएनाने इतिहास रचलाय, कारण फेरारी इंटरनॅशनल चॅम्पियनशिपमध्ये रेस करणारी ती पहिली भारतीय महिला ठरले. झालात ना आश्चर्यचकित? इतकंच नव्हे तर ती आता नोव्हेंबर ते एप्रिल दरम्यान होणाऱ्या फेरारी क्लब चॅलेंज मिडल ईस्टमध्ये सहभागी होणार असून दुबई, अबुधाबी, बहरेन, कतार आणि सौदी अरेबिया यांसारख्या प्रसिद्ध ट्रॅकवर रेसिंग करणार आहे. अर्थात ती Ferrari two ninety six challenge car चालवणार आहे. हे इतकं सोपं नाहीये, कारण ही स्पर्धा केवळ वेगाची नाही तर धैर्य आणि शिस्तीची कसोटी पाहणारी आहे. हा फक्त माझा विजय नाही तर भारतातील प्रत्येक स्त्रीसाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि प्रेरणेचं प्रतीक आहे, असं डिएना अभिमानाने म्हणतीये. मोटर स्पोर्ट्स सारख्या पुरुषप्रधान क्षेत्रात डिएनाचं हे यश म्हणजे सातत्य, शिस्त आणि जिद्दीचं उदाहरण आहे. दोन हजार अठरा मध्ये जे के टायर्सच्या वुमेन इन मोटर स्पोर्ट्स मधून तिचा प्रवास सुरू झाला. दोन हजार चोवीस मध्ये मद्रास इंटरनॅशनल सर्किटवर M R F salon car स्पर्धेचं विजेतेपद पटकवत तिने भारतीय रेसिंगमध्ये नवा अध्याय लिहिला. याच कामगिरीमुळे तिच्यासाठी नवे दरवाजे उघडे झाले. भारतामध्ये मोटर स्पोर्ट्स अजूनही मर्यादित प्रेक्षकांचा खेळ आहे. महिलांचा सहभाग तर पाच टक्क्यांपेक्षा कमी. अशा परिस्थितीत डिएनाचं आंतरराष्ट्रीय स्तरावर पदार्पण हे केवळ वैयक्तिक यश नाही तर भारतीय मोटर स्पोर्ट्सला जागतिक नकाशावर स्थान मिळवून देणारं महत्त्वाचं योगदान आहे. तसंच मोन्झा, मुगेल्लो आणि दुबई ऑटोड्रोम यांसारख्या आंतरराष्ट्रीय सर्किट्सवर तिला अनुभव आहे. यासोबतच डिएनाला अलाइन ऑटोमेशन आणि फेरारी न्यू दिल्ली या दोन प्रमुख कंपन्यांचा पाठिंबा लाभलाय. दोनशे पन्नास किलोमीटर प्रति तासाच्या वेगानं रेस करणाऱ्या डिएनाने याचं सर्व श्रेय दिवंगत वडिलांना दिलंय, कारण वडिलांनीच तिचा रेसिंग मधला उत्साह वाढवला आणि तिला पाठिंबा दिला. त्यामुळे डिएनाच्या प्रत्येक रेसिंगमध्ये वडिलांची प्रेरणा, एका मुलीची जिद्द आणि एका राष्ट्राचा अभिमान आहे. आज डिएना पुंदोले फक्त गाडी चालवत नाही तर ती विचारांचा ट्रॅक बदलत आहे. महिलांनी ड्रायव्हर सीटवर येणं म्हणजे केवळ प्रतिकात्मक विजय नाही तर समाजाच्या मानसिक ब्रेक्सना तोडणारा हा बदल आहे.
त्यामुळे ती म्हणते, वेग फक्त गाडीचा नसतो, तो विचारांचाही असतो. रेसिंग ट्रॅकवर जेव्हा तिची फरारी गरजते तेव्हा भारताचं नावही त्या आवाजात गुंजतं. त्यामुळे डिएना पुंदोले हे एक नाव असलं तरी अनेकांसाठी तो प्रेरणादायी विचार आहे. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.